maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
बदलापूरमधून एक महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आपल्यासमोर येते आहे. बदलापूर येथे एका नामांकित शाळेमध्ये चार वर्षाच्या चिमुकलीवर अन्याय अत्याचार करण्यात आले होते आणि या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आज दुर्गा ब्रिगेड संघटनेतर्फे निषेध आंदोलन करण्यात आलं. सदरील आरोपीला भर चौकात फाशीची शिक्षा द्यावी, महाराष्ट्राला दोन गृहमंत्री द्यावेत. महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी तसेच महिलांवर अन्याय अत्याचार वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर भर चौकात त्या आरोपींना कापून टाकलं पाहिजे. आपल्या महाराष्ट्राचं बिहार व्हायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रात शक्ती कायदा झाला पाहिजे.
तो आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये असेल मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगार हे वाढत चाललेले आहेत, महिलांवरती अत्याचार हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेले आहेत. अशा आरोपींना ही फाशीची शिक्षा ही झाली पाहिजेत, नाही तर चौकात कापून टाकलं पाहिजे. कारण आपण बघतोय प्रत्येकाची हिंमतही आत्ता वाढत चाललेली आहे. डॉक्टर असेल त्यांच्यावरती अत्याचार झाले, त्या प्रकारे आपण आत्ता बघतोय शाळेमध्ये चिमुकल्या एवढ्याशा मुलीवरती अत्याचार झाले, चार वर्षाची होती, एक सहा वर्षाची होती. जर एवढ्याशा मुलींवरती आत्ता अत्याचार होत असतील तर आपण या महाराष्ट्रामध्ये राहायच्या लायकीचे नाही आहोत. इथं लवकरच बिहार महाराष्ट्राचं व्हायला वेळ लागणार नाही. इथं बिहार सुधारतंय, पण आपल्या महाराष्ट्राला खूप मोठी ही खंत आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले मुलींवरती हे अत्याचार होत आहेत. जेणेकरून आपण बघतो की शक्ती कायदासुद्धा हा अंमलात आला पाहिजे, जेणेकरून आरोपींना शिक्षाही लवकर होईल, कोर्टामध्ये फायली ह्या पडणार नाही. त्यासाठीच आम्ही आज दुर्गा ब्रिगेड संघटनेतर्फे आंबेडकर चौकामध्ये हे निषेध आंदोलन घेतलेले आहे, जेणेकरून सरकारला जाग यावी आणि आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी, हीच आमची संघटनेची मागणी आहे. त्याचप्रकारे दोन गृहराज्यमंत्री या सरकारनी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये द्यावे. ज्याप्रमाणे उपमुख्यमंत्री दोन असतात त्याप्रमाणे गृहराज्यमंत्री दोन असले पाहिजेत. त्याचप्रमाणे आपण बघतो लाडकी बहीण योजना असेल त्यामध्ये दीड हजार रुपये महिलांना देत आहेत, परंतु महिला सुरक्षा योजना ही काढली पाहिजे सरकारनी, जेणेकरून बहीण सुरक्षित राहिली तर तिला लाडके स बहीण सुरक्षेचे पैसे हे मिळतील, नाहीतर मग निश्चितपणे तिच्या मैताला आपल्याला हे पैसे टाकायला लागतील. बहीण सुरक्षित नसतील तर हे पैसे देणार कोणाला? तर ह्याच आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि शाळा कॉलेज असतील त्याच्या बाहेर सुरक्षा ही गस्त वाढली पाहिजे, प्रत्येक रेल्वे असतील त्याच्यामध्ये सुरक्षा ही वाढली पाहिजे. तर अशा प्रकारे आमच्या संघटनेच्या या मागण्या आमच्या सरकारकडे आहेत की प्रत्येक माय भगिनीलाही न्याय भेटला पाहिजे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.